लोकसभेपाठोपाठ आता विधान परिषदेच्या निवडणुकीतही जागा वाटपावरून पेच निर्माण होतो की काय, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. यात महायुती असो की महाविकास आघाडी, उमेदवारीवरून काही प्रश्न निर्माण झालेले आहेत. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून घटक पक्षांशी चर्चा न करताच मुंबई शिक्षक आणि पदवीधरसाठी उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. दुसरीकडे महायुतीत मुंबई पदवीधरची जागा शिंदे सेनेकडेच राहणार असल्याचं सांगत डॉक्टर दीपक सावंत यांनी तिथे दावा केलेला आहे. भाजपही ही जागा लढण्यासाठी आग्रही आहे. त्यामुळे उमेदवारीचा हा पेच कसा सोडवायचा हे आव्हान प्रमुख नेत्यांच्या समोर असणार आहे. या विधान परिषद निवडणुकीच्या निमित्तानं नेमकं काय घडतंय हे जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि BAKHARLive हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. लोकसभा निवडणुकीचा महाराष्ट्रातला उत्सव तर संपलेला आहे. आता वेध लागले ते विधानसभेचे, पण त्यापूर्वी आणखी एक निवडणूक होणार आहे, ती म्हणजे विधान परिषदेची. विधान परिषदेच्या चार जागांसाठी सव्वीस जून रोजी निवडणूक होणार आहे. मुंबई पदवीधरसाठी ॲडव्होकेट अनिल परब तर शिक्षक पदवीधरसाठी ज मो अभ्यंकर यांचं नाव उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनं जाहीर केलेलं आहे. शिक्षक पदवीधरसाठी Congress चे प्रकाश सोनवणे इच्छुक आहेत, तर मुंबई पदवीधरवर दावा सांगताना परंपरा विचारात घेतली तर ही जागा शिवसेनेनंच लढवावी असा पवित्रा डॉक्टर दीपक सावंत यांनी घेतलेला आहे. मुंबई पदवीधरचा हा घोळ सुरू असताना कोकण पदवीधर मध्ये देखील रस्सीखेच आहे. कोकण पदवीधर मतदारसंघामध्ये भाजपचे निरंजन डावखरे हे आमदार होते. त्यामुळे महायुतीत पुन्हा एकदा ही जागा भाजपकडूनच लढवली जाणार असल्याचं म्हटलं जाते. त्यामुळे सध्या तरी महायुतीकडून पुन्हा एकदा डावखरे यांच्याच नावाची चर्चा आहे. महाविकास आघाडीत मात्र उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि Congress दोघं देखील आग्रही आहेत. ठाकरेंच्या शिवसेनेकडून सहसंपर्क प्रमुख किशोर जैन यांची उमेदवारी निश्चित मानली जाते. तिकडे Congress सुद्धा आग्रही आहे आणि उमेदवार देण्याच्या देखील तयारीमध्ये आहे. रायगडमधले Congress चे प्रदेश सचिव ॲडव्होकेट प्रवीण ठाकूर यांना उमेदवारी हवी आहे. Congress चे पक्ष समन्वयक रमेश कीर हे देखील निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. त्यामुळे नेमकी उमेदवारी कोणाला मिळणार याची उत्सुकता असणार आहे.
नाशिक पदवीधर मतदारसंघात इच्छुकांची भाऊगर्दी झालेली आहे. ठाकरेंच्या शिवसेनेचे किशोर दराडे हे विद्यमान आमदार आहेत. त्यांनी यावेळची निवडणूक लढवण्याची देखील तयारी सुरू केलेली आहे. इथल्या प्रबळ दावेदार शिक्षक लोकशाही आघाडीत फूट पडली, त्यामुळे एका गटानं नगरचे निवृत्त प्राध्यापक भाऊसाहेब कचरे तर दुसऱ्या गटानं मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेचे संचालक संदीप गुळवे यांना उमेदवारी घोषित केलेली आहे. संजीवनी विद्यापीठाचे विश्वस्त विवेक कोल्हे यांनी देखील अपक्ष लढण्याची तयारी केलेली आहे. प्रवरा वैद्यकीय अभिमत विद्यापीठाचे कुलपती डॉक्टर राजेंद्र विखे, धनराज विसपुते, निशांत रंधे हे देखील निवडणूक लढवण्यासाठी आग्रही दिसून येत आहेत. आमदार अपूर्व हिरे, माजी आमदार नानासाहेब बोरस्ते यांनाही उमेदवारी हवी आहे. त्यामुळे ते देखील या संपूर्ण निवडणुकीच्या शर्यतीमध्ये असणार आहेत. माध्यमिक शिक्षक जुनी पेन्शन संघटनेकडून राजेंद्र निकम हे देखील उमेदवारी मिळवण्याच्या प्रयत्नात आहेत. त्यामुळे नाशिकमध्ये आघाडी युतीच्या गणितापेक्षा वेगळंच समीकरण पाहायला मिळणार असं दिसतंय. ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार जमो अभ्यंकर यांच्या विरोधात शिक्षक भारतीकडून सुभाष मोरे यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. याआधी कपिल पाटील यांनी शिक्षक भारतीकडून ही जागा लढवली होती. महायुती ही ही जागा लढवण्याच्या तयारीत आहे. महायुतीची सुकाणू समिती या ठिकाणच्या उमेदवारीचा निर्णय हा घेणार आहे. त्यामुळे या जागेवर तिरंगी लढत सध्या तरी होणार असं दिसतंय. पण Congress नं ही जागा लढवण्याचं ठरवलं तर मात्र ही तिरंगी नाही तर चौरंगी लढत होईल अशी शक्यता निर्माण झालेली आहे. विधान परिषदेच्या निवडणुकीची ही रंगतदार स्थिती आपण आता पाहिली. जागा केवळ चारच आहेत, पण इच्छुकांची गर्दी मात्र मोठ्या प्रमाणात दिसून येते. त्यामुळे लोकसभेनंतर आणि विधानसभेच्या आधी विधान परिषदेचा आखाडा कसा रंगतो ते पाहणं महत्त्वाचं असेल. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.